या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. पुणे महामार्गावरील MIDC परिसरात शनिवारी दुपारी भीषण अपघाताची घटना घडली. अचानक ब्रेक लागल्यामुळे एकामागोमाग तीन वाहनांची जोरदार धडक होऊन अपघात झालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार महामार्गावरून भरधाव वेगानं जाणाऱ्या एका कार चालकानं अचानक ब्रेक लावला. त्यामुळे त्याच्या मागून येणारी कार वेळेत थांबू न शकल्यानं पुढील कारला धडकली. याचवेळी मागून येणाऱ्या ट्रकनं नियंत्रण गमावून समोरील कारला जोरदार धडक दिली. या अपघातात एकूण तीन वाहनं, दोन कार, एक ट्रक एकमेकांवर आदळल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अपघातात सहभागी दोन जणांना किरकोळ जखमा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अपघातानंतर काही काळ पुणे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलीस आणि संबंधित यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. अपघातग्रस्त वाहनं बाजूला काढल्यानंतर वाहतूक हळूहळू सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे महामार्गावर वाहन चालवताना सुरक्षित अंतर राखण्याचं आणि वेगावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आलं. दरम्यान या अपघातात अधिक तपास सुरू आहे. अचानक ब्रेक आणि वेग ही अपघाताची प्रमुख कारणं असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय.
आपल्याला त्यासाठी पंचनामा करावा लागेल. आता कसं आहे, मागं डाउनिंग आहे आणि आपल्या राड्यात मागं एखादा कोणतरी येऊन चिटकून आहे अजून.
हो हो हो
तुम्ही इन्शुरन्स क्लेम करणार आहेत का?
तुम्ही पत्र करा.
हा.
सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.